माढा आणि करमाळा तालुक्यात शिंदेशाहीचा एक वेगळाच रुबाब पाहायला मिळायचा. संजयमामा शिंदे आणि बबनदादा शिंदे यांनी साखर कारखानदारी आणि उद्योगातून आपलं प्रस्थ उभारलं. पुढं त्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व करणाऱ्या मोहिते पाटलांच्या साम्राज्याला हादरे देत डीसीसी बँक, जिल्हा परिषद, दूध संघ आदी संस्थांवर आपलं प्राबल्य निर्माण केलं. पण हे करताना त्यांना बारामतीकरांची मोठी साथ लाभली. पण आता शिंदे यांच्या प्रस्थाला उतरती कळा लागल्याचं चित्र आहे. संजयमामा शिंदे विधानसभेला करमाळ्यातून पराभूत झाले, तर माढा मतदारसंघात बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांचा पराभव झाला. या निवडणुकीत त्यांनी जो अपक्ष लढण्याचा डाव खेळला होता त्यात त्याचे फासे उलटे पडले आणि त्यांनी अजित पवार रूपानं गॉडफादर गमावला. दुसरीकडे मोहिते पाटील जवळ आल्याने शरद पवारांनी शिंदेंना जवळ केलं नाही, त्यामुळे शिंदे बंधूंची राजकीय कोंडी झाली. हे सर्व घडून तीन महिने उलटले नाहीत तोपर्यंत शिंदेंना आणखी एक धक्का बसला आहे. सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलंय. माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष होते. आता हे मंडळ बरखास्त करण्यात आल्यानं शिंदेंना आणखी एक धक्का बसला आहे. एका मागोमाग बसणाऱ्या या धक्क्यांमधून शिंदे कसं सावरणार हे पाहावं लागेल.